सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत आता निवडणुकीच्या दृष्टीनं मैदानात उतरलेले दिसून येत आहेत. नुकतीच त्यांची पाथरज जिल्हा परिषद विभागाचा त्यांनी दौरा केला. या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि नागरिकांचा सहभाग दिसून आला. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये नितीन सावंत यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत आता कर्जतच्या मैदानावर अशी भव्य दिव्य महिलांसाठी सन्मान महिलांचा असा विशेष कार्यक्रम 3 फेब्रुवारीला कर्जतच्या पोलीस मैदानावर घेत आहेत. या कार्यक्रमासाठी खास पाहुणे म्हणून सूत्रसंचालक आदेश भाऊजी करणार आहे. त्यासाठी जोरदार शक्तीप्रदर्शन नितीन सावंत हे महिला मेळाव्यात करत आहेत. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम तुम्हाला कर्जतच्या मैदानावर पाहता येणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमात तुम्हाला नितीन सावंत यांच्याकडून खास गिफ्ट मिळणार आहे. ते म्हणजे कार्यक्रमात येणाऱ्या प्रत्येक महिलेला मिळणार मायेची साडी, तसंच बक्षिसांची लयलूट, दुचाकी, colour TV, fridge, washing machine, mixer इत्यादी बक्षिसं तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाचं आयोजन ठाकरे गटाचे नितीन सावंत यांनी केलंय. अशा भव्य दिव्य कार्यक्रमात तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर नितीन सावंत यांच्या कार्यालयाशी संपर्क साधा. आयोजकांकडून असं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे पोलीस मैदानावर नितीन सावंत आता आपली ताकद दाखवून कर्जत मतदारसंघात ठाकरे गटाचं वजन किती आहे हे विरोधकांना दाखवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करणार आहेत. VikasNama, कर्जत.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कर्जत खालापूर आयोजित खेळ मांडीला 3 फेब्रुवारी संध्याकाळी 4 वाजता कर्जत येथे या माय माऊलींना आनंद देणाऱ्या खेळ मांडियालाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोण जिंकणार पैठणी, कोणाला मिळणार ती बक्षिसं, कारण बक्षिसं तर आहेतच, पैठणी आहे. आणि हा आनंद देण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे सर्व शिवसैनिकांनी. कर्जत खालापूर उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या आयोजनातून सज्ज झालेला हा कार्यक्रम खेळ मांडीयेला. तेव्हा या कार्यक्रमात तो आनंद देण्यासाठी मी स्वतः पोहोचत आहे कर्जतमध्ये 3 फेब्रुवारी 4 वाजता पोलीस मैदान, पोलीस ग्राउंड, कर्जत येथे. तेव्हा वाट बघतोय, तो आनंद, तो जल्लोष साजरा करूया 3 फेब्रुवारीला कर्जतमध्ये संध्याकाळी 4 वाजता. जय महाराष्ट्र.